S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे Ghungru electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
गेल्या आठवड्यातील एक मे रोजी शहरातील शिवाजीनगर परिसरात कोरोनाबाधित रुग्ण आढळल्याने प्रशासनाच्या वतीने सत्तावीस पथकांच्या माध्यमातून सुमारे पंधराशे घरातील साडेपाच हजार व्यक्तींचे सर्वेक्षण काम सुरू असून त्यासाठी लक्ष्मीनारायण लॉन्स येथे मेडिकल कॅम्प तयार करण्यात आला आहे. येथे काम करणाऱ्या सर्व आरोग्य विभागातील योद्धांना कुठलीही अडचण निर्माण होऊ नये यासाठी नगराध्यक्ष किरण डगळे यांनी भेट देत पाहणी केली. कोरोना कोविड नाईन्टीन विषाणूचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी आरोग्य विभागातील डॉक्टर्स, नर्सेस यांच्या मदतीला असणारे अंगणवाडी कार्यकर्ता, आशा सेविका, मदतनीस हे सर्व आपल्या जीवाची पर्वा न करता नागरिकांच्या घरोघरी जाऊन सर्वेक्षण करीत आहे. शिवाजीनगर भागात कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण आढळल्याने प्रशासन खबरदारी म्हणून या सर्व परिसरात योग्य ती काळजी म्हणून सर्वेक्षण करण्यात येत आहे. लक्ष्मीनारायण लॉन्स येथे त्यासाठी तात्पुरत्या स्वरूपातले मेडिकल कॅम्प उभारण्यात आले आहे. त्या ठिकाणी डॉक्टर्स देखील उपलब्ध असून सिन्नर नगरपालिकेच्या वतीने या वॉरियर्सच्या आरोग्याबाबत योग्य ती काळजी घेण्यात येत आहे. तरी देखील काही अडचण आहे का याची विचारणा करण्यास नगराध्यक्ष किरण डगळे यांनी या कॅम्पला भेट दिली असून त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आहे. यावेळी घरोघरी जाऊन सर्वेक्षण करणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्त्या व मदतनीस यांच्याशी चर्चा करण्यात आली. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मागील दहा दिवसापूर्वी शिवाजीनगर परिसरमध्ये एक रुग्ण कोरोना पॉझिटिव्ह सापडल्यामुळे प्रभाग नंबर दहा, बारा आणि आठ हा परिसर सील करण्यात आला. त्या अनु अनुषंगाने नगरपरिषदेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून अंगणवाडीच्या सेविका असेल, मदतनीस असेल, त्या प्रत्येकांना घर टू घर जाऊन सर्वे करायला लावल्या. त्या प्रत्येक सेविका प्रत्येक दिवशी घरात जाऊन प्रत्येक घरात चेक केलं जातं, माहिती घेतली जाते आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी बघण्याचा म्हणजे विचार केला की आपण या पद्धतीने कुठल्या प्रकारचं काम चालू आहे, काम नियोजन बरोबरबद्ध आहेत का, त्या अनुषंगाने बघण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी आमचे नगरसेवक पंकजी मोरे उपस्थित आहेत, अवधूत आहेत आणि राजाभाऊंनीच आम्हाला सर्वांना आदेश दिला की आपण फील्डवर्कला जाऊन चेक करणं गरजेचं आहे, त्यांच्या समस्या जाणून घेणं गरजेचं आहे, त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. तर त्या अनुषंगाने तर महिला वर्गांना जाण्यायेण्याची अडचण होती. आमचे मित्र सिल्वर लोटस स्कूलचे संचालक यांनी त्यांचं बसचं आयोजन करून दिलं. हे करत असताना आमचे नगरसेवक पंकजी मोरे असेल, सोमनाथजी पावसे असेल, या सर्वांनी सकाळी चहा पाण्याची व्यवस्था करून दिली. आणि हे करत असताना या नागरिकांना पण जेवणा अन्नधान्याचं काही अडचण येते का, भाजीपाल्याची काही अडचण येते का, या सर्व गोष्टींचा विचारविनिमय करण्यासाठी आज आम्ही या एरियात फिरत आहे. आणि हे करत असताना सर्वात महत्त्वाचा विषय आहे की प्रत्येकाने प्रत्येक या परिसरातल्या कंटेनमेंट झोन जो आहे या परिसरातील लोकांनी आपल्याला कमीत कमी चौदा ते पंधरा दिवस घराच्या बाहेर जायचं नाही, कुठल्या प्रकारे कोणाच्या कॉन्टॅक्टमध्ये येऊ नये, अशी यामधली धारण धारणा आहे. पण हे करत असताना जर कोणाला हॉस्पिटलची गरज असेल आणि काही जर ताप वगैरे कुठे काही लक्षण असेल तर त्यांच्या त्यांच्यासाठी इथे नगरपरिषदेच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून सकाळी नऊ ते बारा या ठिकाणी ओ पी डीचं पण आयोजन करण्यात आहे. पण हे करत असताना त्यांना सुविधा उपलब्ध करून द्यायची होती, म्हणून आमचे मार्गदर्शक हेमंत शेठ नाईक यांनी हा लॉन्स उपलब्ध करून दिला. या ठिकाणी कोणाची गैरसोय होणार नाही आणि त्या अनुषंगाने हा सर्व नियोजन करण्यात आलं आहे. त्यानंतरही कुठलीही समस्या असेल तर त्यासाठी या ठिकाणी नगरसेवक शैलेशजी नाईक असेल, पंकजी मोरे असेल, सुजाताताई तेलंग असेल, हरिवरंदळ असेल, या सर्वांशी कॉन्टॅक्ट करा. आमचे उप उपनगराध्यक्ष इथेच राहतात गोविंदराव लोखंडे, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. कारण सर्व हा आपल्या गावचा भाग आहे. शेवट गावात काम करणं महत्त्वाचं आहे, गावाचं आपण संरक्षण करणं महत्त्वाचं आहे. तरी सर्वांना मी नम्रपणे विनंती करतो की आपल्याकडं जर बाहेरचा व्यक्ती कोणी आला तर तशी माहिती या सेविका रोज येत असतात आपल्या घरी, त्यांना सांगत जा. नसेल तर आमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, आम्ही येऊन त्या हिशोबाने नियोजन करून देऊ. शेवट या गावाचं रक्षण हे आपल्या सर्वांना करायचं आहे, करोनाला आपल्यापासून लांब पळायचं आहे, यासाठी सर्वांनी यामध्ये सहभागी व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.